नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. सेलू तालुक्यात वादळी पावसाचे तांडव, वीज पडून गोठा खाक, दोन बैलांचा मृत्यू, दत्त जिनिंगचे शेड जमीनदोस्त. सोमवारी सायंकाळी सहाच्या सुमारास वादळी पावसाने तालुक्यात तांडव घातले. यात केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या असून मुंगापूर येथील वीज पडून शेतीतील गोठा जळाला आणि दोन बैलांचा जागीच मृत्यू झाला. सेलूतील दत्त जिनिंगमधील टिनाचे मोठे शेड जमीनदोस्त झाले व वादळाचा वेग प्रचंड असल्याने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. जिल्ह्यातील शंभर गावांमध्ये पाणी टंचाई, एकशे छत्तीस टँकरने पाणी पुरवठा, तीन ठिकाणी चार बँका, सर्व पंधरा तालुके दुष्काळग्रस्त, जिल्हा प्रशासनाची माहिती. पालघरमध्ये उष्माघाताचा पहिला बळी, सोळा वर्षीय अश्विनी रावतेचा चक्कर येऊन मृत्यू. घनदाट जंगलामध्ये एकोणतीस नक्षलवाद्यांना कंठस्थान. छत्तीसगडच्या कांकेरमध्ये भीषण चकमक, तीन जवान जखमी, शस्त्रसाठा केला जप्त. महाराष्ट्रात सुद्धा अलर्ट. युपीचा आदित्य श्रीवास्तव देशात प्रथम. युपीएससीमध्ये महाराष्ट्रातील चौघे पहिल्या शंभरमध्ये. युपीएससी यशस्वीरित्या उत्तीर्ण केलेल्या सर्वांचे अभिनंदन करतो. या उमेदवारांना मेहनत, चिकाटी आणि समर्पणाचे फळ मिळाले आहे. सार्वजनिक सेवेतील एक आशादायक कारकिर्दीची सुरुवात झाली आहे. त्याचे प्रयत्न आपल्या देशाचे भविष्य घडवतील, असे नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. गुजरातमध्ये मंदिरात भक्त बनत दोघांना बेड्या. अनमोल बिश्नोई विदेशातून इंटरनेट कॉलिंगद्वारे हल्लेखोरांच्या संपर्कात. कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईच्या सांगण्यावरूनच अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार केल्याचे तपास समोर आले आहे. सलमानची सुरक्षा ही सरकारची जबाबदारी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घरी जाऊन घेतली भेट. बडीशेपचे दरही घसरले. जिरे मोहरीची फोडणी झाली स्वस्त, हळदीलाही आले सोन्याचे दिवस. जिरे व मोहरी दर कमी झाले असले तरी हळदीच्या दरामध्ये तेजी आहे. गतवर्षी हळदीचे दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. वर्षी हळदीला समाधानकारक दर मिळत आहे. बाजार समित्यांमधील मसाल्याचे दर तुम्ही इथे बघू शकता. अरेच्चा, दीडशे वर्ष झाली केळी अजूनही फळ नाही. जागतिक केळी दिन राजमान्यतेची प्रतीक्षाच. सारकोडातील कलिंगडांना भाव. प्रयोगशील शेतकरी राजेंद्र देसाई यांचे नेत्रदीपक यश. एस टीच्या रोज तीन हजार बस नादुरुस्त. ताफेतील बसेसच्या कमतरतेमुळे वाहतूक सेवेचा उडाला बोजवारा. ग्रामीण महाराष्ट्रावर पाणीबाणीचे मोठे संकट. अठराशेवर गावे, चार हजार वाड्यांवर टँकरद्वारे पाणीपुरवठा, जनावरांचेही हाल. सांगवी पिंपळे गुरवमध्ये पाणीच पाणी. मुसळधार पावसाने तारांबळ, झाडे पडली, वाहतूक विस्कळीत. पुण्यात दिवसभर चटका तर सायंकाळी सरी. बाजरी जमीनदोस्त, वीट भट्ट्यांचे नुकसान. राजगड परिसरात फळझाडांना हानी. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.